हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी बनवते आहे शेवग्याच्या शेंगा. तर काळ्या मसाल्यातल्या शेवग्याच्या शेंगा बनवते आहे. त्यासाठी इथं मी सगळं सामान घेतलेलं आहे. तर बघा, इथं मी तवा ठेवलेला आहे. तव्यावरती 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये धने टाकले, धने छान असे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर डाळ्या घेतल्या आहे, फुटाण्याच्या डाळ्या आहे, त्या पण छान अशा सुंदर भाजून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी इथं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आहे ना हळदीच्या डब्यामध्ये ठेवलेलं, त्यामुळे त्याला हळद लागलेली, तर ते पण मस्तपैकी मी इथं भाजून घेतलेलं आहे. सगळे मसाले आपण इथं चांगले भाजून घेणार आहे. त्याच्यानंतर मी घेतली आहे 2 हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे, तर तो पण आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं कांदा घेतलेला आहे. कांद्याचं वरचं जे टरफल बोलतो आपण ते काढून घेतलेलं आहे. दोन्ही साईडचे कांद्याचं पुढचा मागचा भाग कट करून घेतलेला आहे, कारण की काजळी वगैरे लागते कांद्याला आणि कांद्याला खूप सगळं पावडर वगैरे टाकतात, त्यामुळे मी कांद्याचं वरचं आणि ते साईड साल वगैरे काढून मग कांदा भाजत घालते. छान असा कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण वगैरे सगळं छान असं भाजून घेतलेलं आहे. तर तेल टाकलं होतं थोडंसं आणि अजून भाजून घेतलं छान. आपल्याला काळा मसाला बनवायचा आहे, तर छान मसाला आता इथं भाजून झालेला आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला काढून घेतलेला आहे. आपल्याला छान अशी बारीक पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर मी इथं कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 ओगळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे ते चेक करायचं. त्यामध्ये आपण टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान असा तडतडलेला आहे. तर कढीपत्ता मी धुवून घेतलेला होता, त्याच्यामुळे थोडंसं पाणी त्याच्यामध्ये असतं, तर तो जास्तच उडतो. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे मसाले. तर मी इथं ना कांदा मसाला वापरणार आहे. त्याच्यानंतर मी इथं गरम मसाला पण वापरलेला आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळदी वापरायची आहे. गरम मसाला, हळदी, कांदा मसाला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. हळद पावडर, जिरा पावडर पण तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेवायची. छान तेलामध्ये मसाला आपला परतवतोय, असं छान परतून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे खोबऱ्याचं, कांद्याचं सगळं, तर ते छान वाटण याच्यामध्ये आपण आता टाकून घेणार आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायचे वाटण. आणि आपला जो मसाला आहे त्या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. आणि एका साईडला थोडंसं गरम पाणी पण ठेवायचं. गरम पाण्याने भाज्या छान होतात, टेस्टी होतात आणि कलर वगैरे येतो छान. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ वापरलेलं आहे.
मीठ टाकून घेतलं, छान मसाला परतून घेतलेला आहे. परत मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपण कट केलेला शेवगा टाकून घेतलेला आहे. शेवगा आणि मसाला छान असा परतून घ्यायचा आहे आणि मसाल्याला छान तेल सुटतं आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कोणताही मसाला परतत असताना आपण यांना गॅस कमीच असायला पाहिजे, नाहीतर मसाला आहे ना कढईला खाली लागतो. छान असा मसाला परतून घेते. त्याच्यानंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण पाणी गरम करायला ठेवायचं आणि गरम पाणी आपल्याला जेवढी त्याची पातळ भाजी पाहिजे असेल तेवढं पातळ ठेवायचं. जास्त पण पातळ नको, बाजरीच्या भाकरीसोबत खात असेल तर थोडीशी पातळ चालते, पण चपातीसोबत जास्त पातळ भाजी लागत नाही. त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही टाकून घेऊ शकता. छान असे 2 उकळी येऊन द्यायचं. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली ही भाजी शिजते. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता, भाकरीसोबत पण, ज्वारीच्या भाकरीसोबत खा किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खा. तर इथं छान आता भाजी आपली शिजती आहे. इथं भाजीला कलर पण सुंदर आलेला आहे आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. कशी वाटली रेसिपी?